जय महाराष्ट्र. आज शिवसेनेचे उमेदवार धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी जी रॅली निघाली व त्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी आपला अर्ज भरला. यावेळी अख्खा धाराशिव जिल्हा ओमराजे निंबाळकर यांच्या समर्थनात धाराशिवमध्ये आला. यावेळी झालेली गर्दीचा आपण व्हिडिओ बघणार आहोत, परंतु ही गर्दी बघताच भाजपा आणि शिंदे गटाला व शिंदे गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की ओमराजे निंबाळकरांना धाराशिवकरांचा कसा पाठिंबा मिळत आहे. एका फोनवर उपलब्ध होणारा खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर यांची महाराष्ट्रातच नव्हे तर देशात अशी ओळख आहे. त्यांच्यासाठी एवढ्या उन्हात अख्खा धाराशिव जिल्हा सोबत आला होता. यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, माजी मंत्री अमित देशमुख, आमदार रोहितदादा पवार हे सगळे आले होते. यावेळची आपण गर्दी बघू शकता. ही गर्दी बघूनच भाजपाच्या उमेदवाराचं डिपॉझिटसुद्धा जप्त होईल अशीच परिस्थिती आहे. आणि भाजपाच्या अर्चनाताई पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरताना कोणच नव्हतं, त्यामुळे हा निकाल आजच लागल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता फक्त ओमराजे निंबाळकर किती लाखांची लीड घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओमराजे निंबाळकर किती लाखांची लीड घेतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.